काळाने घात केला, तुला मला कायमचे दूर केले. तुझी आठवण येत राहील जोपर्यंत माझा श्वास सुरू राहील. समशेरपूरचे माजी ग्रामपंचायत सदस्य कैलासवासी बस्तीराम धोंडीबा मेंगाळ यांना भावपूर्ण श्रद्धांजली. स्वर्गवास दिनांक 11 मार्च 2025. दशक्रियाविधी गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 सकाळी 8 वाजता. ठिकाण आढळा तेरी, समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. यावेळी प्रवचनकार हरिभक्त परायण संपत महाराज भोर अंबड यांचे प्रवचन होईल. शोकाकुल पत्नी गंभा इंदुबाई बस्तीराम मेंगाळ, भाऊ मुरलीधर धोंडीबा मेंगाळ, मुलगा गंगाराम मेंगाळ सर, तुकाराम मेंगाळ, रायाजी मेंगाळ, पुतणे लक्ष्मण मेंगाळ, पुनाजी मेंगाळ, कचरू मेंगाळ, संदीप मेंगाळ, बहीण बकुबाई लहानू गिरे, मुलगी शांताबाई वाळिंबा पथवे, पुतणी राधाबाई भले, ताईबाई आगिवले, अनिता उघडे, वर्षा फोडसे, सोमाबाई मेंगाळ, मीना मेंगाळ, भाऊजाई गंभा शांताबाई उमाजी मेंगाळ, सौ पार्वताबाई मुरलीधर मेंगाळ, सून सौ अलका मेंगाळ, सुशीला मेंगाळ, सुनंदा मेंगाळ, कविता मेंगाळ, पुतणे दशरथ मेंगाळ, सदाशिव मेंगाळ, सून वनिता मेंगाळ, दाजी लहानू गिरे, जावई वाळीबा भाऊ पथवे, तावजी भले, रामनाथ आगिवले, गोरख उघडे, संदीप फोडसे, पुतणी इंदिरा मेंगाळ, नातवंडे विलास, संकेत, रवींद्र, श्रीनीत, निखिल, सौरभ, आरुष, रोहन, स्वप्नाली, वैष्णवी, सारिका, साक्षी, काजल. समस्त मेंगाळ परिवार, नातेवाईक व समस्त ग्रामस्थ समशेर.